आई, कणीदार तूप म्हणजे काय ग?
<laughs> कणीदार तूप म्हणजे रवाळ, अगदी घरच्या तुपासारखं. कणीदार गोकुळ तूप.
काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसच्या आघाडीमध्ये आमचा पक्ष होता, पण सातत्याने सत्तेमध्ये असून देखील काँग्रेस राष्ट्रवादीने जी उपेक्षा केली आमच्या पक्षाची आणि सत्तेवर असून देखील, आम्ही मित्रपक्ष असून देखील आमच्या मित्रपक्ष म्हणून जो योग उचित अशा प्रकारचा वाटा आमच्या कार्यकर्त्याला द्यायला पाहिजे होता तो दिला नाही. या उपेक्षेला कंटाळून नवीन राजकीय मित्र म्हणून मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या शिवसेनेसोबत आमच्या पक्षाने आघाडी केली. अर्थात आघाडी करताना काही मूलभूत मुद्द्यांवर आम्ही आघाडी केलेली आहे. आमच्या पक्षाचा जो एजेंडा आहे त्या एजेंडानुसार एकनाथजी शिंदे यांचा शिवसेना पक्ष
जरा थांबा एक मिनिट.
जो न्याय देईल, उचित प्रतिनिधित्व आमच्या पक्षाला मिळेल या हेतूने मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या शिवसेनेसोबत आमच्या पक्षाने आघाडी केलेली आहे. दलितांचे प्रश्न आहेत, वंचितांचे प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, विद्यार्थ्यांचे प्रश्न आहेत, बेरोजगारीचा प्रश्न आहे, अतिक्रमण जमिनीचा, आमच्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये जी महार वतनी जमिनीचा प्रश्न आहे, हे प्रश्न सोडवता यावेत या हेतूने आमच्या विद्यार्थ्यांच्या स्कॉलरशिपचे प्रश्न आहेत, आमच्या बार्टीचा प्रश्न आहे, हे प्रश्न सोडवता यावेत यासाठी आमच्या पीपल्स रिपब्लिकन पक्षाने गतिमान सरकार असलेल्या शिंदे साहेबांच्या सरकारसोबत, शिवसेनेसोबत आमच्या पक्षाने आघाडी केलेली आहे.